नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. SSC म्हणजे कर्मचारी निवड आयोग यांनी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार स्टेनोग्राफर ग्रेड क आणि ग्रेड ड 261 पदांसाठी रिक्त जागा आहेत, त्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण बघणार आहे age limit. Staff selection commission असं ओळखलं जातं ही जाहिरात. 261 टोटल जागा आहेत. स्टेनोग्राफर क आणि ग्रेड ड असे ऑल ओव्हर इंडिया जॉब आहे. ग्रेड पे याचा 4200, 2400 असे दोन आहेत पे स्केल. फक्त आणि फक्त ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. कॅन्डिडेट जो आहे तो कोणतंही आरक्षण धरलं तरी 50च्या वरती नसावा 18पासून. नंतर टोटल वॅकन्सी क आणि ड मधल्या 261 आहेत. तुम्हाला लिंक वगैरे PDFमध्ये भेटून जाईल. याच्यानंतर वेबसाईट आहे त्यांची ssc.gov.in. याला एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे फक्त 12वी पास. याची फी आहे 100 रुपये ऑनलाईन. ओपन आणि OBCसाठी. SC, ST, female आणि PWD कॅन्डिडेटसाठी कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. ठीक आहे. ssc.gov.inवरून आपण ॲप्लाय करायचं आहे. रजिस्ट्रेशन 26 जुलै 2024चं जे असेल ते आहे. आपल्याला माहिती आहे, तेव्हा वेबसाईट अपडेट झालेली. ईमेल ID compulsory आहे आणि 26 तारीख लास्ट आहे. रजिस्ट्रेशन नंबर जपून ठेवायचा आहे. 6 जूनला सुरुवात झालेली आहे आणि 26 जूनपर्यंतच याची डेट आहे. तर मित्रांनो, याला भरपूर जण अप्लाय करणार आहेत. तुम्हाला चांगली संधी आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा. असेच व्हिडिओ आणत राहीन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.